Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences इथे बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी काही वाक्य, मराठीची वाक्य आहेत जी आपल्याला इंग्रजीमध्ये तयार करायची आहेत. ठीक आहे, आपण मराठीमध्ये बोलतो पण तेच वाक्य ज्यावेळेस आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचे असतात त्यावेळेस आपल्याला ते व्यवस्थितरित्या जमत नाही. अशीच काही वाक्य आहे जी मराठीची आहेत, ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिलं वाक्य बघा, हे माझ्यासाठी पुरेसे आहे. आता हे वाक्य जे आहे हे माझ्यासाठी पुरेसं आहे, खूपदा ऐकलं असेल, खूपदा बोललेलं देखील असेल, पण आता जर हे इंग्रजीमध्ये लिहायचं तर कसं लिहिणार? तर बघा, हेच वाक्य आपण लिहिणार आहोत, हे माझ्यासाठी म्हणजे पुरेसे आहे. आता हे साठी काय लिहिणार आपण? That's, that's पुरेसे आहे. हे काय झालं या वाक्यातील क्रियापद झालं, मग त्यासाठी लिहिणार आहोत enough. That's enough, ENOUGH, that's enough. माझ्यासाठी म्हणजे for me, that's enough for me. ठीक आहे, आता that's enough for me हे वाक्य देखील आपण खूपदा ऐकलेलं असेल, पण त्याचा शब्दशः मराठी अर्थ जो आहे तो हाच होतो हे आपल्याला लक्षात येत नाही. ठीक आहे, तुम्ही जर अशी वाक्य नेहमी बोललात, वाचलात आणि तयार करायचा प्रयत्न केलात, वाक्य तयार करायचा प्रयत्न केलात तर तुम्हाला ही वाक्य नक्की समजतील. पुढचं वाक्य बघा, मी आठवण ठेवेन. मी आठवण ठेवेन, वाक्यातील कर्ता आहे मी, मीसाठी लिहिणार आहोत आय. आणि ठेवेन म्हटले म्हणजे ही क्रिया होणार आहे. ठीक आहे, ठेवेन भविष्यकाळातील वाक्य आहे, त्यामुळे आय नंतर काय येईल? Will, I will. आणि आठवण ठेवेन, आठवण ठेवणे म्हणजे remember, REMEMBER, I will remember, मी आठवण ठेवेन. समजलं? पुढचं वाक्य बघा, काही खाण्यासाठी घेऊन ये. पुढचं वाक्य आहे बघा, काही खाण्यासाठी घेऊन ये. आता हे वाक्य कसं करणार? घेऊन ये म्हणजे आपल्याला काय केलेलं आहे इथे? आज्ञा केलेली आहे, घेऊन ये. त्यासाठी आपण लिहिणार आहोत गेट समथिंग, काही खाण्यासाठी, get something, SOMETHING, get something, खाण्यासाठी म्हणजे टू ईट. घेऊन ये, गेट समथिंग म्हणजे काही आणि घेऊन ये म्हणजे टू ईट. समजले? पुढचे बघा, मला तुझी मदत हवी आहे. मला, मला वाक्यातील कर्ता आहे मला, त्यासाठी लिहिणार आहोत आय. आणि मदत हवी आहे, मदत म्हणजे काय? नीड. तुझी म्हणजे your help. I need your help. पुढचे बघा, थोडा वेळ थांब. थोडा वेळ थांब म्हणजे वेट for a while. Wait for a while. Wait म्हणजे थांबणे, थोडा वेळ थांबणे. ठीक आहे. पुढे बघा, मी खूप भाग्यशाली आहे. आता हे वाक्य कसं लिहिणार? मी म्हणजे I, I नंतर येईल एम, I am. आणि खूप भाग्यशाली, खूप म्हणजे व्हेरी, आणि भाग्यशाली आहे म्हणजे lucky, LUCKY. I am very lucky. ठीक आहे. आणि लास्ट आपण अजून एक वाक्य बघणार आहोत, मला एक संधी दे. हे वाक्य कसं लिहिणार? संधी दे, दे म्हटले म्हणजे गिव मी, मला एक संधी दे. गिव, गिव म्हणजे देणे, मी, गिव मी एक संधी म्हणजे अ चान्स, CHANCE. लक्षात आलं आहे? अशा पद्धतीने आपण इथे काही मराठीची वाक्य आहेत जी नेहमी बोलली जातात, जी डेली यूजमध्ये असतात, तीच वाक्य आपण इथे इंग्रजीमध्ये तयार केलेली आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.